मला असं वाटतं आता न्यूयॉर्कसारख्या शहरामध्ये, अमेरिकेमध्ये जर एखादा भारतीय वंशाचा महापौर होतोय म्हणून आपण आनंद व्यक्त करायचा का? नंबर एक प्रश्न. आणि जर आपण असा आनंद व्यक्त करायचा का, तर आपल्याला एखादा अमेरिकन वंशाचा माणूस मुंबईमध्ये महापौर झालेला चालेल का? मग त्यावेळेला आपली भूमिका हीच असेल का की आपला भारतीय वंशाचा जर अमेरिकेत चालतो महापौर, तर अमेरिकन वंशाचा भारतात का नाही चालणार? अशी आपण भूमिका घेणार आहोत का? मला वाटतं नाही. कारण आपण जर बघितलं आपला इतिहास भारतीय लोकांचा, तर आपल्याला इटालियन वंशाच्या सोनिया गांधी चालल्या नाहीत. मग अमेरिकन लोकांना भारतीय वंशाचा महापौर का चालावा, हा एक प्रश्न निर्माण होतो याच्यामध्ये. याचं उत्तर माझ्याकडे नाही. चालावा न चालावा, बरोबर आहे चूक आहे, याच्यावर मी भाष्य करणार नाही. पण हा प्रश्न तयार होतो का, तर निश्चितपणे तयार होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो काल भारतीय जनता पक्षाचे लोक रेटतायत की लंडनमध्ये मुस्लिम महापौर झाला, न्यूयॉर्कमध्ये मुस्लिम महापौर झाला, मग मुंबईत पण मुस्लिम महापौर होणार का? मला असं वाटतं की कदाचित भारतीय जनता पक्षाला स्वतःचा इतिहास पण आठवत नसेल किंवा हे नसेल, पण अब्दुल कलाम भारताचे राष्ट्रपती भारतीय जनता पक्षाच्या काळात राष्ट्रपती झाले. मग मुस्लिम म्हणून त्यांना त्यांनी राष्ट्रपती केलं का, त्यांचे गुण बघून राष्ट्रपती केलं का, काय म्हणून राष्ट्रपती केलं? या महाराष्ट्राने बॅरिस्टर AR अंतुलेंसारखा मुस्लिम मुख्यमंत्री सुद्धा पाहिलाय. मग तो मुस्लिम होता म्हणून महाराष्ट्राने त्यांना नाकारलं का त्यावेळेला? हा एक प्रश्न निर्माण होतो. का आपण ज्याला निवडून देतोय त्या माणसाची मानसिकता धार्मिक आहे का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब हे मुस्लिम मानसिकतेचे होते का, किंवा ते धार्मिक कट्टर मुस्लिम धार्मिक मानसिकतेचे होते का? आणि जर ते तसे असते तर आपण त्यांना निवडून दिलं असतं का? त्यामुळे मानसिकता महत्त्वाची आहे का, हाही प्रश्न निर्माण होतो. याची उत्तर माझ्याकडे आज नाही आहेत. हा, मला असं वाटतं समाजाने याच्यामध्ये व्यापक चर्चा करून याची उत्तरं शोधली पाहिजे. मी काय याची उत्तरं शोधायला बसलेलो नाही किंवा मी याची उत्तरं देत नाही आहेत, पण याच्यावर चर्चा होऊन समाजाने याची उत्तरं शोधली पाहिजेत अशी माझी प्रामाणिक भावना आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, न्यूयॉर्क शहरामध्ये बघितलं तर 50% अधिक परप्रांतीय राहतात. मग त्याच्यामध्ये भारतीय स्थलांतरित असतील, पाकिस्तानी स्थलांतरित असतील, बांगलादेशी स्थलांतरित असतील, आफ्रिकन स्थलांतरित आहेत, काही साऊथ अमेरिकेचे मेक्सिकन स्थलांतरित आहेत. मग हे जे परप्रांतीय होते, जे बाहेरच्या देशातनं तिकडे आलेले आहेत, ज्यांची 50% नागरिकता ही आता अमेरिकन झालेली आहे, हे जे निवडून आलेले महापौर आहेत त्यांना सुद्धा सिटिझनशिप अमेरिकेची 2018 साली मिळाली आणि 2025 साली ते महापौर झाले. हाही महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. मग असा 7 वर्षापूर्वी ज्याला नागरिकता मिळालेली आहे तो महापौर झाल्यावर तिथला मूळचा जो अमेरिकन रहिवासी आहे त्याला हे पटेल का? का परप्रांतीयांनी स्वतःच्या मताच्या जोरावर स्वतःचा परप्रांतीय महापौर तिथे बसवलाय, ही गोष्ट तिथे जे ओरिजिनल अमेरिकन्स आहेत त्यांना रुचेल का? आणि त्यांना रुचावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हीच गोष्ट जर मुंबईत घडली तर आपल्याला रुचेल का? मला असं वाटतं हे सगळे प्रश्न या निवडणुकीमुळे निर्माण झालेले आहेत. जसे ते अमेरिकेत निर्माण झालेत तसेच ते लंडनला निर्माण झालेत. आपल्याला आठवत असेल तर 2008 साली सन्माननीय राजसाहेबांनी मायग्रेशन, परप्रांतीयांचं जे स्थलांतरण होतंय या मुद्द्यावर मोठा आवाज उठवला, आम्ही मोठं आंदोलन केलेलं. आज तेच आंदोलन तुम्हाला फ्रान्समध्ये होताना दिसतंय, तेच आंदोलन तुम्हाला लंडनमध्ये होताना दिसतंय, तेच आंदोलन तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये होताना दिसतंय. आज काय नुसतं मुसलमानांवर लंडन नाराज आहे का? तर मला वाटतं ह्याचं उत्तर नाही असं आहे. ज्या पद्धतीने थेम्स नदीमध्ये गणपती विसर्जन झालं, गणपती उत्सवाच्या निवडणुका निघाल्या, त्यामुळे पण स्थानिक लोक तिथे नाराज आहेत. तुम्ही लंडनचा जर सोशल मीडिया बघितला तर ह्याच्यावरच्या बऱ्याच पोस्ट तुम्हाला दिसतात. त्यामुळे फक्त मुसलमानांवर नाराज आहेत, फक्त हिंदूंवर नाराज आहेत, फक्त आफ्रिकन लोकांवर नाराज आहेत, फक्त डच लोकांवर नाराज आहेत असं नाही. मला असं वाटतं मुळात ते परप्रांतीय मायग्रेशन ज्या पद्धतीने होत आहे, स्थानिक लोकांच्या नोकऱ्या त्याच्यामुळे धोक्यात येत आहेत, स्थानिक लोकांचे उद्योग त्याच्यामुळे धोक्यात येत आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या फक्त आपण 2008ला महाराष्ट्रापुरत्या बघत होतो, आता तो विषय ग्लोबल झालाय.